shree swami samarth gurucharitra adhyay 44. श्री गुरूंची भक्ती अनेक भक्त करीत होते. त्यात एक विणकर होता. तो अत्यंत गुरुभक्त होता. तो संसाराची कामे आटोपून तिसऱ्या प्रहरी मठात येऊन सेवा करीत असे. तो मठाचे अंगण झाडीत असे. श्री गुरूंना दुरून नमस्कार करीत असे. शिवरात्रीला विणकराचे मातापिता यात्रेला निघाले. त्यांनी आपल्याबरोबर यात्रेला येणार का म्हणून त्याला विचारले. तेव्हा तो म्हणाला, माझा गुरु म्हणजेच मल्लिकार्जुन आहे. श्री गुरूंचे कायम वास्तव्य असते. तो मठ म्हणजेच श्री शैल पर्वत आहे. मी गुरुचरण सोडून कुठे जाणार नाही. एवढी त्यांची गुरुवर दृढ श्रद्धा व भक्ती होती. सर्वजण त्याला हसले आणि माता पिता बंधू सारेजण यात्रेला निघून गेले. नगरातील बहुतेक सर्वजण यात्रेला गेले, पण तो विणकर एकटाच मठात राहिला. श्रीगुरूंनी त्याला विचारले, सर्वजण यात्रेला गेले, तू का नाही गेलास? तेव्हा श्रीगुरूंना म्हणाला, स्वामी, तुमचे चरण हीच माझी यात्रा. मूर्ख लोक पाषाणाचे दर्शन घ्यायला उगाच जातात. शिवरात्रीचा दिवस आला. त्यावेळी श्रीगुरु संगमावर गेले होते. दुपारी तो विणकरही स्नानास गेला. त्याला शिवरात्रीचा उपवास होता. त्याने संगमावर स्नान केले. श्रीगुरूंना नमस्कार करून भक्तिभावाने श्रीगुरूसमोर उभा राहिला. श्रीगुरु त्याला म्हणाले, सर्वांबरोबर यात्रेला गेला असतास तर श्रीशैल्य पर्वताचे रमणीय दर्शन तुला झाले असते. तू कधी तो पर्वत पाहिला आहेस का? तो म्हणाला, कधीच गेलो नाही आणि स्वामी तुमचे चरण सोडून कुठे जावेसे वाटत नाही. तुमच्या चरणापाशीच आमच्या सर्व यात्रा आहेत. त्यांचा दृढ भाव पाहून श्रीगुरूंनी त्याला जवळ बोलावले व म्हणाले, या पादुका घट्ट करून डोळे मिटून बस. मी तुला शैल्य पर्वताचे दर्शन घडवतो. मी सांगितले की मग डोळे उघड. मनोवेगाने श्रीगुरु त्याला मग घेऊन पाताळ गंगेच्या तीरावर बसून डोळे उघड असे म्हणाले. श्रीगुरूंचे बोलणे ऐकताच त्याने डोळे उघडले आणि समोर पाहिले तर श्रीशैल्य पर्वत त्याच्या दृष्टीस पडला. अनेक लोक त्या पर्वताकडे दर्शनासाठी जाताना दिसले. श्रीगुरु त्याला म्हणाले, अरे असा गोंधळल्यागत काय पाहतोस? लवकर शौर कर, स्नान कर आणि दर्शनाला जा. श्रीगुरूंनी तसे सांगताच तो स्नानाला गेला. तेथे त्याला आपले माता पिता व बंधू व सर्व गावकरी दिसले. ते त्याला विचारू लागले, तू कोणत्या रस्त्याने आलास? असे गुपचूप येणे तुला शोभत नाही. माता पितरांस तो नम्रपणे म्हणाला, आत्ताच श्रीगुरूंच्या बरोबर आलो, परंतु कोणाचा त्याच्या सांगण्यावर विश्वास बसेना. पण कोणाजवळही काही न बोलता त्याने शौर केले व स्नान केले. सर्व पूजा साहित्य घेऊन शिवलिंगाची पूजा करण्यास निघाला. परंतु काय आश्चर्य, त्याला शिवलिंगाच्या जागी श्रीगुरू बसलेले दिसले आणि सर्व लोक त्यांची पूजा करीत होते. विणकर मात्र मनात उमजला की आपले गुरु हे शंकर आहेत. त्याने श्रीगुरूंना फळ अर्पण केले व म्हणाला, स्वामी, मला येथे एक अद्भुत गोष्ट दिसत आहे. सर्वजण आपलीच पूजा करीत आहेत. असे असताना येथे येण्याची काय गरज होती? श्रीगुरु म्हणाले, भक्ता, सर्वत्र सर्व चराचर ईश्वरानेच परिपूर्ण भरलेले आहे, हे खरे, पण विशिष्ट स्थानाचे महात्म्य असतेच. ते सामान्य लोकांना अनाकलनीय आहे. विणकराच्या विनंतीवरून श्रीगुरूंनी त्याला स्थानाचे महात्म्य समजावून सांगितले. एवढे सगळे होताना तिकडे गाणगापुरात तेथील लोक श्रीगुरूंचा शोध करीत होते. सर्व भक्तजनांना चुकल्यासारखे झाले.
सर्व भक्तजनांना चुकल्यासारखे झाले. श्रीगुरु विणकरासह जेव्हा संगमावर उतरले तेव्हा ते तिथेच राहिले व विणकराला सर्व शिष्यांना बोलावण्यास मठात पाठवले. विणकर गावात आला तेव्हा तो सर्व लोक त्याला विचारू लागले, तू शौर का केलेस? तेव्हा तो म्हणाला, मी श्रीगुरूंबरोबर वायुवेगाने श्रीशैल्यास गेलो होतो. तेथील हा प्रसाद आणला आहे. गुरु संगमावर थांबले आहेत. त्यांनी मला मठात जाऊन सर्व शिष्यांना बोलवण्यास सांगितले आहे. परंतु लोकांचा विश्वास बसेना. पुढे 15 दिवसांनी श्रीशैल यात्रेला गेलेले लोक परत आले तेव्हा विणकर श्री गुरूंसह तेथे आला होता याची त्यांना विचारले असता खात्री झाली. श्री गुरुमहिमा अपार आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.